भर दिवसा दोघे दुचाकीवरून आले आणि बंद घराचा दरवाजा तोडून लाखो रुपयांचे दागिने, रोख रक्कम व मोबाईल चोरून गावातून बिनधास्तपणे फरार झाले असल्याची घटना महामार्गावरील माळजीपाडा गावात घडली आहे. मुंबई अहमदाबाद महामार्गावरील माळजीपाडा गावातील प्रमोद देवराम पाटील, वय 42, दिनांक 28 ऑगस्ट रोजी दुपारी 2:30 वाजताच्या सुमारास आपल्या मुलीला क्लाससाठी वाकीपाडा येथे रिक्षातून घेऊन गेले होते. यावेळी त्यांची पत्नी ही बापाने येथे नातेवाईकांकडे कामानिमित्त गेली होती. यावेळी घरात कोणीही नाही याचा फायदा घेत दुचाकीवरून आलेल्या दोघांनी दरवाजाचे लॉक तोडून घरात प्रवेश केला. चोरट्यांनी यावेळी कपाटातील एक मंगळसूत्र, एक सोन्याचा हार, तीन चेन, दोन कानातील जोड, साखली, अंगठी, दोन मोबाईल, 30,000 रुपये रोख, बॅगमध्ये असलेले मुलीचे व पत्नीचे आधार कार्ड, पॅन कार्ड असा एकूण 4,51,000चा किमतीचा मुद्देमाल घेऊन फरार झाले. यावेळी चोरी करून पळताना प्रमोदच्या 65 वर्ष वय असलेल्या आईने चोरट्यांना कुठले तुम्ही, काय पाहिजे असा प्रश्न केला होता. 3 दिवसानंतर चोरी केलेली बॅग गावाच्या बाजूला गवतात मिळून आली. या बॅगेत आधार कार्ड, पॅन कार्ड असल्याचे आढळून आले असल्याचे सांगण्यात आले. सदर घटनेची नोंद नायगाव पोलीस ठाण्यात करण्यात आली असून या घटनेचा अधिक तपास पोलीस करीत आहेत. विशेष म्हणजे हे दोन चोरटे गावात येत असताना व जात असताना CCTV कॅमेऱ्यात कैद झाले आहेत.